सांगा कसं जगायचं? कणत कणत की गाणं म्हणत? तुम्हीच ठरवा. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना? ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना? हां, आता शाप देत बसायचं का दुवा देत हसायचं हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? कणत कणत की गाणं म्हणत? तुम्हीच ठरवा. काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काहीही दिसत नसतं, पण तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. हां, आता काळोखात कुढायचं की प्रकाशात उडायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? कणत कणत की गाणं म्हणत? तुम्हीच ठरवा. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, पण फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं. हां, आता काट्यांसारखं सलायचं की फुलांसारखं फुलायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? कणत कणत की गाणं म्हणत? तुम्हीच ठरवा. पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं आणि पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. हां, आता सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? कणत कणत की गाणं म्हणत?